चोपडा नगर परिषदेची ज्यांच्याकडे थकीत कर बाकी आहे अशा मालमत्ताधारकांकडे प्रत्यक्ष जाऊन कर वसुली करण्यासाठी प्रशिक्षित अर्पित चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक निलेश ठाकूर सह अधिकारी व कर्मचारी आज रस्त्यावरती उतरले होते ज्यांच्याकडे बरीच थकबाकी आहे त्यांना कर भरण्यासाठी सांगितलं जात होते तर काहींनी प्रतिसाद न दिल्यानं त्यांची मालमत्ता सील करण्यात आली बऱ्याच मालमत्ताधारकांनी सहकार्याची भावना दाखवून उद्या थकबाकी भरण्याचं आश्वासन दिलं आहे पाणीपट्टीची देखील वसुली जोरात चालू आहे त्यांची ज्यांची पाणीपट्टी थकबाकी असेल त्यांनी तात्काळ आपल्याकडे असलेली थकबाकी भरण्याचं आवाहन नगर परिषदेकडून करण्यात आले आहे यावेळी प्रशिक्षित जिल्हाधिकारी अर्पित चव्हाण निलेश ठाकूर यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी कर वसुलीसाठी रस्त्यावर उतरले होते सगळ्या चोपड्या वासियांना माझा नमस्कार मी निलेश ठाकूर कर निरीक्षक चोपडा नगर परिषद चोपडा चोपड्याची मालपत नगराची वसुली जी आहे ती बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात झालेली आहे परंतु आपले जे जिल्हाधिकारी आहेत आयुष प्रसाद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोठे थकबाकीदार आहेत जे शासकीय निमशासकीय आहेत किंवा जे मोठे मालमत्ता धारक आहेत त्यांच्या वसुली मोठे उरलेले होते त्यांच्या वसुलीची कारवाई आज हाती घेण्यात आलेली आहे त्या कारवाई अंतर्गत आपल्या चुकानगर पालिकेचे परिषद अधिकारी भाप्रसे श्री अर्पित चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कर निरीक्षक व चुपडा नगर परिषदेचे सर्व कर पर टीम आज वसुलीसाठी बाहेर पडलेलो आहोत आज दुपारी दोन वाजेला आपल्या चोपडा शहरातील पद्ममोहन मंगल कार्यालय ज्याचं की आपण जुनं नाव हरियाली हरियाली किसान बाजार म्हणून ज्याचं नाव प्रचलित होतं त्याला सील केलेलं आहे त्यांच्याकडे जवळजवळ साडेनऊ लाखाच्या वरती थकबाकी आहे ते एक दुकान सील केलं आहे आता आम्ही सोबत वस्तू आम्ही फिरत आहोत तर इथल्या व्यापाऱ्यांनी सामंजस्याची भावना दाखवून आणि चांगल्या संबंधाने उद्यापर्यंत आढळजेस करण्याची मुदत मागितलेली आहे मला आशा आहे की सर्व आपल्या नगर कोपड्या नगरपालिकेचे सर्व नागरिक सर्व नागरिक मान राखून उद्यापर्यंत आम्हाला अकाउंटला ट्रान्सफर करतील अशी आशा व्यक्त शहरातील बहुतेक जे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडे पाणी पाणी कनेक्शन बिलाच आमची थकबाकी आहे मोठ्या प्रमाणावर मागच्या वर्षाची खूप प्रमाणात पाणी थकबाकी आहे जवळजवळ मागच्या वर्षी पर्यंत तीन कोटी एकवीस लाख थकबाकी होती आणि या वर्षी दोन कोटीची डिमांड आहे जवळ बारा बारा कोटी सॉरी जवळजवळ पाच कोटी एकवीस लाख टोटल आमची पाणीपट्टीची थकबाकी आहे त्यापर्यंत आज तो आम्ही दोन कोटी रुपये वसूल केलेले आहेत तर उर्वरित रक्कम सगळ्या नागरिकांनी त्यांच्या पाणीपट्टी कनेक्शनच्या संदर्भात लवकरात लवकर नगर परिषद कार्यालयात जमा करावी आज एकोणतीस तारीख आहे उद्या तीस आणि एकतीस जरी शासकीय सुट्या असल्या तरी नगरपालिका कार्यालय नियमितपणे सुरू आहे नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्याकडे असलेल्या पाणीपट्टीची थकीत रक्कम लवकर लवकर भरून नगर परिषदेला सहकार्य करावे